हॅलो मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला माझ्या गावाकडच्या शेतीचा, माझ्या माईच्या शेतीचा व्हिडिओ शेअर करणार आहे. माझ्या गावाकडचे फोटो शेअर करणार आहे. तर एवढं सुंदर माझं गाव आहे, तुम्हाला बघून खूप छान वाटेल. माझ्या गावाकडचे फोटो शेअर करणार आहे मी. नंतर माझ्या गाव कृष्णा नदीच्या काठी आहे. मी गावाला गेल्यानंतर तिथलं शंकराचं मंदिर, कृष्णाबाईचे सगळं व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच दाखवेन. पण आत्ता माझ्या माईचं शेत मी दाखवणार आहे आणि मग तुमच्या लक्षात येईल की मला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद का वाटतो. एक छोटासा टोमॅटो दाखवायला, एक छोटीशी मिरची दाखवायला, कारण ते मी जीवन ल जगले लहानपणी असताना. असं सुंदर जीवन मी जगलेले आहे, त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो असं भरभरून जीवन जगायला. Thank you. Hello मैत्रिणींनो, हे माझे आजोबा आहेत. त्यांच्याकडे दोन बैल होते. तर हे सुंदर असं गोव्याचं माझ्या असं छान सूर्योदयाचं एकदम छान हे आहे, फोटो आहे. किती छान वाटतं आहे असं. आकाश बघा किती छान दिसतं फोटोमध्ये. इतकं सुंदर असं माझं गाव आहे आणि त्याच्यामुळंच मला माझ्या गावाविषयी खूप प्रेम वाटतं. हे शेत आहे, आत्ताच पीक निघालेलं असेल आणि हे गव्हाचं पीक दिसतं आहे का मैत्रिणींनो? तर काही काहींनी गव्हा गव्हाची काटणी पण केलेली आहे. तर काही काहींचे गहू आता काटायला आलेले आहेत. अशा प्रकारे सूर्योदय किती छान दिसतोय बघा मैत्रिणींनो शेतामधून. इतकं छान असं माझं गाव आहे. मला खूप माझ्या गावाविषयी ओढ आहे. तर आता मी तुम्हाला माझ्या माईचं शेत दाखवणार, गव्हाचं. तर हे गव्हाचं शेत इतकं सुंदर गहू आलेलं आहे. बघितलं मैत्रिणींनो, हिरवा हिरवा गार, अगदी मन भरून आलं. इतका छान गहू, बापरे, किती कष्ट घेतले असतील माझ्या माईनं हे गव्हाचं पीक उभरण्यासाठी. तिच्या कष्टाला खरंच सलाम आहे मैत्रिणींनो. खूप राबते माझी माई आणि ते तिचं असं एवढं सुंदर पीक भरून आहे ना, डोळे भरून येतात. तर त्याच्यावर मला एक कविता आठवली बहिणाबाई चौधरींचं. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरे येते पिकावर. असं माझ्या मनाची अवस्था झालेली आहे तिचं पीक असं एवढं सुंदर बघून. तर खूप छान वाटलं. तिला तिच्या कष्टाचं फळ मिळू दे रे परमेश्वरा. शेजारीच तिच्या ऊसाचं पीक आहे शेजारच्या शेतामध्ये, इतकं छान ते पण छान ऊसाचं पीक आलेलं आहे. असं माझ्या माईचं शेत मला खूप छान वाटतं. आणि अजून तुम्हाला एक गंमत दाखवू मैत्रिणीनो, माझ्या माईनं शेताच्या सरीमध्ये काय टाकलं असेल बघा, तुम्हाला दाखवते मी. इतकी सुंदर अशी बारीक बारीक दिसते तुम्हाला मेथी टाकली आहे मैत्रिणींनो. बघा बारीक बारीक अशी सुंदर अशी मेथी आली आहे, किती छान वाटतंय. सरीमध्ये तिनं मेथी टाकलेली आहे. आता ती लवकरच हळूहळू मोठी होत होईल. असं सुंदर असं माझ्या माईच्या ऊसाचं पीक पण आहे बघा. दिसली का मैत्रिणींनो सरा सरीमधली मेथी किती छान दिसते. तर असंच हे विदाऊट केमिकलचं इतकं छान शेत आहे तिचं.
आणि खूप छान वाटतं बघून. खूप कष्ट करते माझी माई अशा प्रकारे, काय सांगू तुम्हाला. आणि माझ्या माईनं आंघोळीसाठी पाणी ठेवलेलं होतं. तिच्या हातचं सुंदर असं जेवण होतं. घरी येताना माझं गाव असं दिसत होतं. सूर्यास्त गावामध्ये हळूहळू होत होता. किती छान आणि सुंदर सूर्यास्त दिसतोय बघा मैत्रिणींनो माझ्या गावाकडे. असं सुंदर माझं गाव आहे. तर thank you.